नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये गट क पदांसाठी या ठिकाणी भरती जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. 10वी उत्तीर्ण असाल तरी तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी, ज्यामध्ये तुम्हाला वेतन कमीत कमी 21,700 ते 69,100 या पे स्केलमध्ये या ठिकाणी मिळत आहे. अर्ज करण्यासाठी मात्र 100 रुपये फॉर्म फी घेतलेली आहे. जर तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल किंवा महिला कॅन्डिडेट असाल तर तुम्हाला अर्ज फी घेतलेली नाही आहे. डिटेलमध्ये आपण या भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. ITBP अर्थात Indo Tibetan Border Police Force यांच्यामार्फत हे रिक्रुटमेंट होत आहे. Ministry of Home Affairs, Government of India यांच्यामार्फत ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध जाहिरात करण्यात आलेली आहे. पुढे बघा, त्यांनी काय म्हटलेलं आहे तर बघा, online application are invited from eligible male and female Indian citizens कडून ऑनलाईन ॲप्लिकेशन मागवण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये हेड कॉन्स्टेबलची पदे या ठिकाणी भरली जाणार आहेत. हे हेड कॉन्स्टेबलचं जे पद आहे ते ग्रुप सी मधलं नॉन गॅझेटेड नॉन मिनिस्टर पद आहे, ज्यासाठी तुम्हाला या ठिकाणी बघू शकता ऑनलाईन अप्लाय करायचं आहे 12 ऑगस्ट 2024 पासून 10 सप्टेंबर 2024 पर्यंत. अजूनही यासाठी वेळ आहे. तुम्ही जर या ठिकाणी एलिजिबल असाल तर नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकता. बघूया आपण व्हॅकन्सीची माहिती आपण या ठिकाणी घेऊया मित्रांनो. तर डिटेल्स ऑफ व्हॅकन्सीज तुम्ही बघू शकता. त्यानुसार हेड कॉन्स्टेबल ड्रेसर वेटरनी याच्या मेल कॅन्डिडेटच्या टोटल 8 जागांसाठी मित्रांनो रिक्रुटमेंट होत आहे. फिमेलच्या एका जागेसाठी भरती होत आहे. कॉन्स्टेबल ॲनिमल ट्रान्सपोर्ट मेल 97 जागांसाठी भरती होत आहे. फिमेलच्या 18 जागांसाठी भरती होत आहे. तर constable kennelman for male only याच्या 4 जागा या ठिकाणी भरल्या जात आहेत मित्रांनो. नंबर ऑफ वॅकन्सीज तुम्ही टोटल या ठिकाणी पाहू शकता. बोथ मेल आणि फिमेल कॅन्डिडेटना या ठिकाणी सेपरेट वॅकन्सीज दिलेल्या आहेत, त्यानुसार तुम्ही त्या ठिकाणी अर्ज करू शकाल. पुढे आपण बघूया यासाठी लागणारा क्रायटेरिया काय आहे. त्या अगोदर बघू शकता तुम्ही पे स्केल आणि अदर अलाउन्स तुम्हाला कशा प्रकारचे मिळत आहेत, ज्यामध्ये हेड कॉन्स्टेबल ड्रेसर वेटरनी पदासाठी 25,500 ते 8100चा जो पे स्केल आहे त्यानुसार तुम्हाला सॅलरी या ठिकाणी मिळत आहे 7व्या वेतन आयोगानुसार. तर कॉन्स्टेबल ॲनिमल ट्रान्सपोर्ट या पदासाठी 21,700 ते 69,100 हा पे स्केल तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या व्यतिरिक्त HRA, transport allowance, leave transfer concession, free medical facilities या गोष्टी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. ही एक चांगली गोष्ट आपल्याला म्हणता येईल. तुम्हाला इतर बेनिफिट सुद्धा या ठिकाणी मिळणार आहेत. पुढे आपण बघूया यासाठी लागणारं क्वालिफिकेशन. तर एज लिमिट बघा, हेड कॉन्स्टेबल पदासाठी ओपनसाठी 18 ते 27 वर्ष एज लिमिट राहील. तर कॉन्स्टेबल ॲनिमल ट्रान्सपोर्टसाठी 18 ते 25 वर्ष एज लिमिट हे ओपनसाठी या ठिकाणी राहणार आहे. यामध्ये जे रिलॅक्सेशन आहे ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पुढे बघा, पात्रता काय असणार आहे या पदांसाठी अप्लाय करण्यासाठी, ज्यामध्ये हेड कॉन्स्टेबल ड्रेसर वेटरनीसाठी 12वी उत्तीर्ण पहिला क्रायटेरिया आहे. त्यानंतर तुमच्याकडे regular para veterinary course, diploma course certification असणे आवश्यक आहे वेटरनरीचं यामध्ये अर्ज करण्यासाठी. कॉन्स्टेबल ॲनिमल ट्रान्सपोर्टसाठी 10वी उत्तीर्ण क्रायटेरिया आहे. तर कॉन्स्टेबल या ठिकाणी केनलमनसाठी 10वी उत्तीर्ण असाल तर तुम्ही अप्लाय करू शकता. या गोष्टी आहेत, यानुसार तुम्ही जर तुमचं क्वालिफिकेशन पूर्ण करत असाल तर अप्लाय करू शकता. या व्यतिरिक्त लक्षात घ्या, या ठिकाणी फिजिकल क्वालिफिकेशन सुद्धा मागितलेलं आहे, ते मात्र तुम्ही Notification मध्ये पाहू शकता. यानंतर बघा या ठिकाणी मित्रांनो एजमध्ये रिलॅक्सेशन कशा प्रकारे तुम्हाला मिळत आहे. तर शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबला 5 वर्ष, ओबीसीला 3 वर्ष, एक्स सर्व्हिसमॅन अगेन या ठिकाणी UR general, OBC, SC, STला age relaxation मिळत आहे आणि child dependent of kill people जे असतील विक्टिम्स, त्यांना सुद्धा एज रिलॅक्सेशन लागू होत आहे, ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. पुढे आपण बघूया यासाठी Application फी कशा प्रकारे राहणार आहे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी अर्ज करण्यासाठी ओपन OBCच्या फक्त मेल कॅन्डिडेटला 100 रुपये फॉर्म फी आहे. जर तुम्ही शेड्यूल कास्टमध्ये असाल, शेड्यूल ट्राईबमध्ये असाल, एक्स सर्व्हिसमॅन असाल किंवा फिमेल कॅन्डिडेट असाल कोणत्याही कॅटेगरीमधून, तर तुम्हाला अर्ज करण्यासाठी फी घेतलेली नाही आहे. विदाउट Application फी तुम्ही अप्लाय करू शकता. अप्लाय करण्यासाठी तुम्हाला recruitment.itbppolice.nic.in या वेबसाईटवर व्हिजिट करू शकता. 12 तारखेला सुरुवात झालेली आहे, 10 सप्टेंबरपर्यंत अर्ज करता येणार आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. एक चांगली संधी आहे मित्रांनो, तुम्ही जर 10th पासवर जॉब पाहत असाल तर तुम्ही या ठिकाणी नक्की अर्ज करू शकाल. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशा प्रकारचे डेली जॉब अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.